छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. भोकरदन तालुक्यातील धावडा येथील श्री रावसाहेब दानवे पाटील प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळा धावडा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना ही आश्रमशाळा अजिंठा पर्वत रांगा लागून असलेल्या निसर्गाच्या सानिध्यात चार हेक्टर परिसरामध्ये आश्रमशाळेची टुमदार इमारत सर्वांचंच लक्ष वेधून घेते. या परिसरात असलेला विझोरा पाझर तलावामध्ये काल रात्री मुसळधार पाऊस पडल्यामुळे पाझर तलावामध्ये पाणी येण्यास सुरुवात झाली असून परिसराला संजीवनी देणाऱ्या तलावाचे आश्रमशाळेचे मुख्याध्यापक श्री कौतिक खडके यांच्या हस्ते श्रीफळ अर्पण करून जलपूजन करण्यात आले. यावेळी शाळेतील कर्मचारी यांची मोठी उपस्थिती होती. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी मुस्तफा खान पठाण, जालना.